कुठल्याही खोव्याचा वापर न करता आपण हे गुलाबजाम बनवलेले आहे. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग हे दिसत आहे आणि खायलाही खूप छान लागतात आणि अगदी कमी खर्चामध्ये हे मस्त गुलाबजाम तयार होतात. खोव्याचे गुलाबजाम तर तुम्ही नेहमीच करत असाल, पण हे अशा पद्धतीचे अगदी सोपे उपवासाचे गुलाबजाम कधी तयार केले आहेत? रंग बघा किती परफेक्ट आलेला आहे आणि किती कुठेही ब्रेक झालेले नाही आहे. अगदी छान गोल गुटगुटीत असे आपले हे गुलाबजाम तयार झालेले आहे. आणि बघू शकता टेक्स्चर पण अगदी परफेक्ट आहे. अगदी रसरशीत हे गुलाबजाम तयार होतात. तुम्हाला हा मी गुलाबजाम तोडून दाखवते. अगदी आतपर्यंत याचा जो आहे तो पाक गेलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी आतपर्यंत आपल्या गुलाबजामचा जो रस आहे किंवा पाक आहे तो गेलेला आहे. आणि याला पाहून कोणीही म्हणणार नाही की हे बिना खोव्याचे गुलाबजाम आहेत. आणि अगदी तोंडात टाकताच हे अगदी मेल्ट होतात, माउथ मेल्टिंग हे गुलाबजाम तयार होतात. अगदी मोजून दोन साहित्य अगदी एकदा तयार करून तुम्ही हे 9 ते 10 दिवस वापरू शकता. टेक्स्चर, चव आणि रंग अगदी खोव्याच्या गुलाबजामलाही लाजवेल एवढा छान येतो. तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत, दिसायला सुद्धा रसरशीतपणा आहे त्याच्यामध्ये. सो या नवरात्रीमध्ये उपवासासाठी तुम्ही हे गुलाबजाम नक्की ट्राय करा आणि परफेक्ट रेसिपी आहे, त्याच्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. आणि या सारणाचे ना जवळपास 20 ते 22 गुलाबजाम तयार होतात. चमच्याने किती सहज आपला हा गुलाबजाम जो आहे तो तोडला जातोय आणि बघू शकता. टेस्ट करूया. सुपर, अगदी खोव्याच्या गुलाबजाम सारखा लागतो आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण गुलाबजाम बनवत आहे, पण आपले गुलाबजाम आज खोव्याचे नाही आहे, तर आपण अगदी रताळ्यापासून गुलाबजाम बनवतो आहे. आता नवरात्री आहे आणि म्हटलं चला नवरात्रीसाठी 9 दिवस असं एकदा तुम्ही बनवून ठेवलं फ्रीजमध्ये तर रोज काढून तुम्ही खाऊ शकता किंवा प्रसादासाठी पण ते वापरू शकता. तर अगदी साधे सोपे पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. आणि हे गुलाबजाम असं काही नाही की आता नवरात्र आहे म्हणूनच करू शकता, असं इतरही वेळेस तुमच्याकडे खोवा नाही आहे तर अशा वेळेस तुमच्याकडे 2 रताळे असेल तर अगदी 20 ते 21 गुलाबजाम आरामात तयार होते आणि खायला एक नंबर लागतात. म्हणजे कोणाला सांगितलं नाही तुम्ही तर ओळखणार पण नाही की हे गुलाबजाम कशाचे आहे ते. रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी 2 रताळी घेतलेली आहे आणि या रताळ्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण याला भरपूर माती असते, तर त्याची माती जी आहे ती सगळी काढून टाकायची. आता ही रताळी लांब असल्यामुळे ना मी असे याचे तुकडे करून घेतले, म्हणजे डब्यात बसायला पाहिजे त्या. आणि वजनाचं म्हणाल तर 300 ग्राम वगैरे हे रताळे असतील.
आता या कुकरच्या डब्यामध्ये मी हे टाकून घेतलेले. हा डब्बा आपण या कुकरमध्ये ठेवून देऊ. तर कुकरमध्ये मी खाली पाणी घातलेलं आहे, वरती कुकरमध्ये जी डिश येते ती आपण टाकून घेतलेली. तर या डब्यामध्ये मी अजिबात पाणी घातलं नाही. तर ही आवश्यक टिप्स आहे, जेव्हा आपण आता हे रताळे बॉईल करू ना किंवा उकडून घेऊ तर याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. खालच्या कुकरमध्ये पाणी घालायचं, पण ज्या डब्यामध्ये रताळी ठेवले आहे त्या डब्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. आणि आता याला झाकण लावून आपण याच्या 4 शिट्ट्या काढून घेऊ. इथे आपला कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता झाकण काढून घेऊ आणि याच्या शिट्ट्या ज्या आहे ना त्या मीडियम फ्लेमवरती करून घ्यायच्या, नाहीतर काय होतं ना की हाय फ्लेमवर पटापट पटापट शिट्ट्या होऊन जातात आणि आपली रताळी जी आहे ते व्यवस्थित शिजत नाही. तर आपल्याला ही व्यवस्थित शिजायला पाहिजे आणि छान शिजले बघू शकता, इझिली त्याच्यामध्ये आपला फोर्क जातो आहे. आता गरम असल्यामुळे मी एकदम दाबून नाही दाखवू शकत. आता आपलं हे भांडं आपण याच्यामधून काढून घेऊ. बघा शकता थोडंसं पाणी याच्यामध्ये आलेलं आहे, ती वाफ आहे, ती पाणीही आपण काढून घेऊ. आणि आता या रताळ्याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याची सालं काढून घ्यायची आपल्याला. अजून दुसरी टिप्स, याच्यामध्ये पाणी घालून हे थंड नाही करायचं. तुम्ही याचे छोटे तुकडे करून एक तर थंड करू शकता, तुम्हाला लवकर पाहिजे असेल तर, किंवा दुसऱ्या एखाद्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आपल्याला असंच हे थंड होऊ द्यायचं आहे, आपल्याला पाणी भरलेले रताळ नको आहे. इथे रताळी थंड झालेली आहे आणि आपण आता त्याचे सगळे सालं काढून घेऊ. तर वरवरची सगळी सालं काढून घ्यायची. आता याची सालं काढून झालेली आहे, आपण याला स्मॅश करून घेऊ. तर चांगल्या पद्धतीने याला स्मॅश करून घ्यायचं, किंवा तुम्ही किसणीने किसून घेऊ शकता किंवा हाताने पण याला कुचकरू शकता, पण स्मॅश जे आहे ते व्यवस्थित करायचं. आणि बघू शकता याच्यामध्ये पाणी जे आहे अजिबात पाणी भरलेलं नाही आहे. थोडं व्यवस्थित याला स्मॅश करायचं. हाताने करत असाल तर हाताच्या साहाय्याने पण चांगलं कुचकरून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही गडा राहायला नको. आणि तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित हे छान स्मॅश झालेलं आहे. आणि आता हे सगळं आपण जमा करून घेऊ. याला थंड पण पूर्णपणे होऊ द्यायचं. आणि तुम्ही बघू शकता याचा सहज असा गोळा तयार होतो बघा. आणि आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. गुलाबजामुनसाठी पाक बनवूया. तर त्यासाठी मेजरिंग कपाने 1 कप साखर घेऊन घेतलेली आणि 1 कप पाणी टाकून घेऊ. त्यानंतर ह्या 2 वेलची आहेत, तर या वेलचीला मी हलकंसं या खलामध्ये ब्रेक करून घेते फक्त, त्याला त्याचे पावडर वगैरे करत नाही, कारण गुलाबजाम म्हटलं की वेलचीही आलीच, त्याचा एक वेगळा फ्रॅग्रन्स जो येतो ना तो. थोड्याशा केशराच्या काड्या टाकून घेऊ आपण, 5-6 काड्या टाकून घेऊ. या केशराच्या काड्यामुळे गुलाबजामुनला छान सुगंध येतो आणि आपल्या जो पाक आहे पाकाला रंग पण खूप छान येते. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, अदरवाईज स्किप करा.
आणि आपण त्याला गुलाबजामुन म्हणतो, त्याच्यामुळे गुलाबाचं पण काही असायला पाहिजे ना, म्हणून ह्या फ्रेशवाल्या, फ्रेश नाही आहे, ड्राईड गुलाबाच्या पाकळ्या आहे ह्या, म्हणजे घरीच गुलाबाची सुगंधीची फुलं असतात गावरानी, ती आणून तयार केलेली. तर या चमच्याने 2 चमचे टाकून दिलेले, कारण आपण हे उपवासासाठी बनवतो आहे, त्याच्यामुळे कुठलंही आर्टिफिशियल नको. तुमच्याकडे इसेन्स असेल तर टाकू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊया चांगलं. आता गुलाबजाम तयार करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे तो पाक, कारण बरेचदा काय होतं की गुलाबजाम असे कडक होतात किंवा आतपर्यंत पाक जात नाही, आणि त्याच्यामागचं कारण एकच आहे की जो पाकाची जी कन्सिस्टन्सी आहे ती प्रॉपर व्हायला पाहिजे. तर आपण हे साखर पूर्णपणे याच्यामध्ये आता डिझॉल्व्ह होऊ देऊ. इथे आपण गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या ना, त्याचा अर्क जो आहे तो छान त्याच्यामध्ये उतरतो पाकामध्ये आणि छान सुगंध येतो, कारण गुलाबजामुन आहे ते. आता इथे तुम्ही बघू शकता आपली साखर जी आहे ती पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि आता आपण याला उकळी येऊ देऊ. आणि बघू शकता पाकाला उकळी आलेली आहे आणि पाकाला उकळी आली की जस्ट फक्त 1 मिनिट आता हा आपण पाक शिजवून घेऊ, त्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही हा पाक. जास्त शिजवला तर तो जाडसर होतो आणि तो गुलाबजामच्या आतपर्यंत जात नाही. तर मी इथे फक्त 1च मिनिट याला शिजवून घेते. आणि इथे पाकाला उकळी आल्यानंतर 1 मिनिट शिजवून झालेला आहे आणि इथे आपला पाक अगदी तयार आहे. मी गॅस बंद करून देते आणि तुम्ही बघू शकता कुठलंही चिपचिपसुद्धा नाही आहे या पाकामध्ये, चिपचिपपणा पण आलेला नाही आहे. तर अशा पद्धतीचा पाक आपल्याला पाहिजे आहे. बघू शकता असं एक ऑइली फिलिंग होतं आपल्या हाताला जेव्हा आपण अशा पद्धतीचा पाक तयार करत होतो. आणि चिपचिप झाला ना की थोडंसं हाताला जाणवतं आपल्याला चिपचिपपणा, तर असं अजिबात नाही आहे. आता आपण हा पाक बाजूला ठेवून देऊ, आपला पाक रेडी आहे. इथे मी मेजरिंग कपाने अर्धा कप मिल्क पावडर घेतलं आहे. तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर मिल्क व्हाईटनर घ्या, कारण याला आपल्याला बाइंडिंग लागतं गुलाबजाम बनवायसाठी आणि आपण एवढं याच्यात टाकणार नाही आहे. तर हा जो आहे हा टीस्पून आहे, तर त्या टीस्पूननी आपण याच्यामध्ये थोडं थोडं टाकू. तर सुरुवातीला मी 2 चमचे घालून घेते आणि 2 चमचे घातल्यानंतर हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर याचा एक प्रॉपर गोळा होईपर्यंत आणि त्याचा जो ओलावा आहे त्याच्यामध्ये तो पूर्णपणे जाईपर्यंत आपल्याला त्याच्यात मिल्क पावडर घालायचं आहे. तर याचं काही फिक्स असं मेजरमेंट नाही, जेवढं तुमच्या याच्यामध्ये बसेल तेवढं घालायचं आहे. तर हे सगळं व्यवस्थित पहिले आपण मिक्स करून घेऊ. आता हे ओळखायचं कसं, तर बघू शकता इथे 2 हे घातलेले आहे, पण याचा प्रॉपर असा गोळा बनत नाही आहे. हे असं बघू शकता, हे अशा पद्धतीने होत आहे आणि म्हणून आपण परत याच्यामध्ये टाकून घेऊ. तर परत मी 2 चमचे टाकून घेते, थोडंसं वरपर्यंत भरत आहे मी. आता परत आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ.
तर मिक्स पण व्यवस्थित करायचं, म्हणजे पहिले पूर्णपणे मिक्स झाल्याशिवाय दुसरं घालायचं नाही. आणि गुलाबजाम कसे खोव्याचे असते ना, आपण मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होईल, त्याची एक ती टेस्ट पण येते त्याला आणि त्याला बाइंडिंग पण येतं छान. जेव्हा जेव्हा याच्यामध्ये मिल्क पावडर टाकतो ना तेव्हा तेव्हा मिल्क पावडर चांगलं मिक्स करून झालं की बघायचं की आपला गोळा व्यवस्थित जमतो आहे का, छान गुलाबजाम जे आहे तो आपला गोल गोल होतो आहे का. तो जर होत असेल तर तिथे आपलं हे टाकणं थांबवून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता याचा छान गोल गोल असा गोळा तयार होतोय. आपण असा हातावरती तो रेळतो ना तेव्हा असं काही फुटत नाही आहे, म्हणजे इथे आपलं मिल्क पावडर जे आहे ते परफेक्ट झालेलं आहे. तर म्हणजे मी इथे 4 टीस्पून मिल्क पावडर घालून घेतलेलं. आता त्याच्यामध्ये छोटा एक चमचा आपण तूप टाकून घेऊ, जास्त घालायचं नाही, 1 tsp टाकलं तरी चालेल. आणि परत या तुपाला याच्यामध्ये मिक्स करून घेऊ, म्हणजे काय होईल की ते ड्राय होणार नाही, एक खमंगपणा येईल आपल्या याला आणि त्याची टेस्ट पण छान लागेल. आणि तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट जे आहे, जसं आपला खोवा असतो ना, आपण नॉर्मल गुलाबजाम करतो अगदी तसं ते दिसत आहे. आता आपण याला एखादा मिनिट असंच झाकून ठेवूया. आता इथे 1 मिनिट झालेला आहे, याला रेस्ट देऊन आणि आपण आता याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. ते गुलाबजाम जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, छोटे मोठे साईज जी आहे त्याची. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले सगळे बॉल तयार झालेले आहे, कुठलाही बॉल अजिबात फुटलेला नाही किंवा ब्रेक झालेला नाही आहे. चला आपण आता तळायला घेऊया. गुलाबजाम जे आहे ते तुपात तळून घेते, तुम्ही तेलात पण काढू शकता. इथे आपल्या तुपाला मेल्ट होऊन गरम होऊ द्यायचं आहे, तर तूप खूप कडकडीत गरम नको आणि थंडही नको, म्हणजे कोमटही नको, असं मीडियम टेम्परेचरचं आपल्याला इथे तुपाला जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. ते आपण तूप व्यवस्थित गरम झालं की नाही तर ते चेक करूया. तर एक छोटासा मी बॉल बनवून घेतला आहे गुलाबजामचा आणि तो याच्यात टाकून देऊ. आणि तुम्ही बघू शकता हळूहळू त्याचे बबल्स निघाले आणि तो पटकन वरती आला. तर आपलं इथे जे याचं तुपाचं टेम्परेचर आहे ते एक्झॅक्ट आहे, नाहीतर गुलाबजाम आहे ते हळूहळू सोडायचे, एका वेळेस पटापट पटापट टाकायचे नाही. तर बघू शकता मी पहिल्यांदा एकच गुलाबजाम टाकलेला आहे, नंतर आपण दुसरा टाकून घेऊ. आणि जेवढे बसते तेवढेच टाकायचे, खूप जास्त त्याच्यामध्ये टाकायचे नाही, कारण आपलं तेलाचं प्रमाण आहे ते आपण अगदी कमी घेतलेलं आहे. मी फक्त 4 गुलाबजाम सुरुवातीला टाकून घेते. इमिजिएट त्याला फिरवायचं नाही. तर बघू शकता थोडासा हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता थोडा हलकासा रंग चेंज झाला की आपण त्याला फिरवून घेऊ, म्हणजे सगळ्या बाजूनी ते व्यवस्थित व्हायला पाहिजे. थोडेसे एकदा ते चांगले शिजले गेले की मग त्याला फिरवत राहायचं, म्हणजे ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित तळल्या गेले पाहिजे. आणि बाजूला आपला पाक आहे, तर आपण हे डायरेक्ट आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहे. तर खूप थंड्या पाकात नाही टाकायचे हे गुलाबजाम, त्याच्यामध्ये टाकायचे आधी थोडंसं पाकाला टेस्ट करायचं. असा पाक कोमटसर असायला पाहिजे, एकदम गार पाकामध्ये नाही घालायचे, म्हणजे ते पाक जे आहे ते चांगला ॲब्सॉर्ब करून घेते. आणि तुम्ही बघू शकता छान असा रंग आलेला आहे गुलाबजामला आपल्या आणि व्यवस्थित झाले आहे गुलाबजाम हे आपले. आता आपण हे काढून घेऊ आणि डायरेक्ट मी त्या पाकामध्येच टाकून घेते.
बघू शकता कुठेही फुटलेले नाही आहे, रंग पण मस्त आलेला आहे. आणि हे आपण इथे पाकामध्ये घालून घेऊ इथे आणि बाकीचे मी असेच तळून घेते. आणि ही शेवटची बेस्ट. तर या गुलाबजामला आपण कमीत कमी एखादा तास तरी या पाकामध्ये राहू देऊ, म्हणजे ते मस्त आतपर्यंत छान तो पाक पिऊन घेतील आणि असे रसरशीत आपले गुलाबजाम तयार होतील. आणि इथे आपल्या गुलाबजामला पाकामध्ये टाकून जवळपास 1 तास झालेला आहे आणि मस्त याने पाक जो आहे तो पिलेला आहे. तुम्ही बघू शकता आपले गुलाबजाम छान फुललेले आहे. इथे आपण सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरी पण आपला गुलाबजाम बघा मस्त फुललेला आहे आणि तुम्हाला मी दाखवते, बघू शकता. आणि तुम्ही बघू शकता आपल्या गुलाबजामला रंग जो आहे तो किती सुंदर आलेला आहे. अगदी गुलाबजाम कुठेही फाटलेला नाही आहे आणि मस्त आपले लुसलुशीत असे गुलाबजाम हे तयार झालेले आहे. चमच्याने किती सहज आपला हा गुलाबजाम जो आहे तो तोडला जातोय आणि बघू शकता असा रसभरीत हा गुलाबजाम आपला तयार होतो. टेस्ट करूया. Super awesome. तुम्ही हे गुलाबजाम एकदा नक्की ट्राय करा आणि मला खात्री आहे तुमच्याकडे सगळ्यांना आवडतील आणि सहज करू शकता. त्याच्यामुळे अगदी कमी खर्चामध्ये तयार होणारे हे बेस्ट गुलाबजाम आहे. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.